मी समर्थ ओम नमस्कार नमस्कार स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलला आज आपण अशा एका विषयाबद्दल बोलणार आहोत जो तुमच्या घराचे भाग्य आणि समृद्धी ठरवतो तो विषय म्हणजे वास्तुपुरुष तुमच्या घरात वास्तुपुरुष खऱ्या अर्थाने उभा आहे की नाही म्हणजेच तुमच्या वास्तूत सकारात्मक ऊर्जा आणि देवतांचा आशीर्वाद आहे की नाही हे कसे ओळखायचे चला जाणून घेऊया ती पाच महत्वाची लक्षणे जी तुम्हाला तुमच्या घराचे रहस्य सांगतील वास्तुपुरुषाचे महत्व वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक जमिनीच्या तुकड्यावर आणि प्रत्येक घरात वास्तुपुरुष वास करतो तो त्या जागेचा संरक्षक आणि देवता असतो पौराणिक कथेनुसार वास्तुपुरुष ईशान्य कोपऱ्यात डोके आणि नैऋत्य कोपऱ्यात पाय ठेवून जमिनीवर झोपलेल्या अवस्थेत असतो पण याचा अर्थ असा नाही की त्याची शक्ती निष्क्रिय आहे वास्तुपुरुष उभा आहे याचा अर्थ आहे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा पॉझिटिव्ह एनर्जी सक्रिय आहे ज्यामुळे घराला त्याचा पूर्ण आशीर्वाद मिळत आहे जर वास्तुपुरुष शांत नसेल किंवा दुर्बळ झाला असेल तर घरात अनेक समस्या येतात पाच महत्वाची लक्षणे तुमच्या घरात वास्तुपुरुष खरोखर उभा आहे म्हणजेच त्याचे शुभ परिणाम दिसत आहेत हे ओळखण्यासाठी ही पाच लक्षणे तपासा एक आर्थिक स्थैर्य आणि प्रगती फायनान्शियल स्टेबिलिटी लक्षण जर तुमच्या घरात पैशाची आवक कॅश फ्लो नेहमी सुरळीत असेल आणि अचानक मोठे आर्थिक संकट येत नसेल तर हे सकारात्मक वास्तूचे पहिले लक्षण आहे उदाहरण कुटुंबातील सदस्यांची कमाई वाढत आहे अनावश्यक खर्च टळत आहेत आणि तुम्ही बचत करू शकत आहात सतत पैशाची टंचाई किंवा कर्ज वाढत असेल तर वास्तूत दोष असू शकतो जिथे पैसा टिकतो आणि वाढतो तिथे वास्तुपुरुष उभा असतो दोन आरोग्य आणि शांतता लक्षण कुटुंबातील सदस्य सतत आजारी पडत नसतील आणि घरामध्ये मनशांती मेंटल पीस टिकून असेल लहान सहान गोष्टींवरून रोज भांडणे होत नसतील उदाहरण डॉक्टरांकडे वारंवार जावे लागत नाही घरी परतल्यावर तुम्हाला शांत आणि सकारात्मक वाटत असेल जर घरात सतत नकारात्मक ऊर्जा आणि उदासीनता सॅडनेस डिप्रेशन जाणवत असेल तर वास्तुपुरुष दुर्बळ आहे निरोगी शरीर आणि शांत मन हे शुभ वास्तूची देणगी आहे तीन संततीची प्रगती आणि यश सक्सेस ऑफ चिल्ड्रन लक्षण घरातील मुले किंवा तरुण पिढी आपल्या कामात अभ्यासात किंवा करिअरमध्ये उत्कृष्ट यश मिळवत असतील त्यांना योग्य वेळी योग्य संधी मिळत असतील उदाहरण मुले ऐकतात अभ्यासात मन लावतात आणि त्यांच्या आयुष्यात स्थिरता आहे संततीला वारंवार अपयश येत असेल किंवा शिक्षणामध्ये अडथळे येत असतील तर वास्तूची ऊर्जा योग्य नाही पुढच्या पिढीची प्रगती म्हणजे वास्तूचा आशीर्वाद चार तुळशीचे रोप आणि घरगुती रोपे लक्षण तुमच्या अंगणातील किंवा बाल्कनीतील तुळशीचे रोप आणि इतर झाडे नेहमी हिरवीगार आणि टवटवीत असतील उदाहरण जर तुम्ही नवीन रोपटे लावल्यावरही ते वारंवार सुकत असेल किंवा घरात लावलेल्या झाडांची वाढ थांबली असेल तर हे नकारात्मक ऊर्जेचे स्पष्ट संकेत आहे हिरवीगार रोपे घरात आशा आणि जीवनशक्ती दर्शवतात निसर्गाची वाढ हे वास्तूच्या सकारात्मकतेचे थेट प्रमाण आहे पाच घरातील वस्तूंचे व्यवस्थापन लक्षण घरात, व्यवस्था घरात अनावश्यक तोडफोड होत नाही नळातून पाणी गळत नाही आणि विजेच्या उपकरणांमध्ये वारंवार बिघाड होत नाही उदाहरण जर घरात नेहमी काहीतरी बिघडलेले असेल कचरा साचलेला असेल किंवा वस्तू तुटलेल्या अवस्थेत पडलेल्या असतील तर हे वास्तू पुरुषाच्या दुर्लक्ष होण्याचे लक्षण आहे व्यवस्थित आणि स्वच्छ घर सकारात्मकता आकर्षित करते व्यवस्थापन आणि स्वच्छता ही वास्तुपुरुषाला प्रिय आहेत उपाययोजना आता तुम्हाला ही लक्षणे दिसल्यास आणि तुमच्या घरात काहीतरी गडबड आहे असे वाटल्यास निराश होऊ नका वास्तुपुरुषाला उभे सक्रिय करण्यासाठी काही सोपे उपाय करा घराची स्वच्छता सर्वात आधी घराच्या ईशान्य कोपरा ईशान कोण आणि मध्यभाग ब्रह्मस्थान पूर्णपणे स्वच्छ आणि रिकामा ठेवा सकारात्मक ऊर्जा घरामध्ये रोज कापूर किंवा गुग्गुळ जाळा वास्तुशांती घराची वास्तुशांती योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने करून घ्या प्रकाशाचा वापर ईशान्य कोपऱ्यात आणि मुख्य दरवाजाजवळ नेहमी मंद दिवा किंवा प्रकाश ठेवा मित्रांनो वास्तुपुरुष हा केवळ एक नकाशा नाही तो तुमच्या घराचा आत्मा आहे जेव्हा तुम्ही वास्तूच्या नियमांचे पालन करता तेव्हा तुम्ही त्या आत्म्याचा आदर करता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा तुमच्या घरात कोणते लक्षण दिसते तेही कळवा जर तुम्हाला वास्तुशास्त्राबद्दल आणखी माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा